नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
गावातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की जिल्हा परिषद शाळेमध्ये जे पालक आपल्या पाल्याला प्रवेश देतील अशा सर्व पालकाचे घरपट्टी व नळपट्टी माफ केली जाईल. याची सर्व गावकऱ्यांनी नोंद घेऊन आपल्या पाल्याला जिल्हा परिषद शाळेत प्रवेश द्यावा. तसेच जिल्हा परिषद शाळेमध्ये या वर्षीपासून सीबीएसई पॅटर्न चालू झाला आहे. याची पण याचा पण फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे. याची सर्व पालकांनी नोंद घ्यावी अशी विनंती मी सौ राजश्री मनोहर पाटील भोसीकर, पान सरपंच पानभोसी आपणास करत आहे.
आपण कोणत्या देशात राहतो?
भारत.
आपल्या देशाला स्वातंत्र्य कधी मिळाले?
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावीस रोजी.
आपण कोणत्या राज्यात राहतो?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती?
मुंबई.
भारत देशाचे पहिले पंतप्रधान कोण?
यश जवाहरलाल नेहरू.
महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंतराव चव्हाण.
ऑरेंज सिटी कोणत्या शहराला म्हणतात?
नागपूर.
विदर्भात एकूण किती जिल्हे आहेत?
अकरा.
यवतमाळ जिल्हा किती तालुके आहेत?
सोळा.
बल्बचा शोध कोणी लावला?
ग्रहांबेल.
विमानाचा शोध कोणी लावला?
राईट बंधू.
मानवाच्या शरीरातील सर्वात लहान हाड कोणते?
कडी.
शरीरातील रक्त शुद्ध करणारा अवयव कोणता?
किडनी.
मानवाच्या सर्व क्रियावर नियंत्रण ठेवणारा घटक कोणता?
मेंदू.
भारत देशाची राजधानी कोणती?
दिल्ली.
जगात एकूण किती खंड आहेत?
सात.
सर्वात मोठा खंड कोणता?
आशिया.
भारत देश कोणत्या खंडात आहे?
आशिया.
भारत देशाच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे?
हिंदी महासागर.
सायकलीचा शोध कोणी लावला?
मॅकमिलन.
दुर्बिणीचा शोध कोणी लावला?
गॅलिलिओ.
भारत देशात एकूण किती राज्य आहेत?
अठ्ठावीस.
महात्मा गांधीजींची जयंती कोणत्या तारखेला असते?
दोन ऑक्टोबर.
भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण?
इंदिरा गांधी.
मानवाच्या शरीरात एकूण किती हाडे आहेत?
दोनशे सहा.
अन्नपचनाची सुरुवात कुठून होते?
तोंडापासून.
महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती?
गोदावरी.
पंढरपूर तीर्थक्षेत्र कोणत्या नदीवर आहे?
भीमा.
सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे?
पैनगंगा.
तुझं नाव?
पंती लक्ष्मण कुर्मे.
शाळेचं नाव?
जीप प्राथमिक शाळा.
कितवीला आहेस?
पहिलीला.
गाव?
मानकेश्वर.
तालुका?
उमरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.
रस्त्याचा एवढ्या दिवसांपासून प्रलंबित, तर त्याच्याबद्दल तात्काळ मुंबईला जो आपल्या कक्ष अधिकाऱ्यांकडे आहे, सचिवांकडे जे गेलेला आहे, त्याच्यावर मी फॉलोअप घेतलेला आहे. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, सरपंच महोदय जेवढे जमलेले आहे तिथे रस्ता रोकोला आणि बाकी जनता, ते एक थोडंसं पंधरा वीस दिवस किंवा एक महिना आम्हाला दिला तर आम्ही तुमचा जो रस्त्याचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावू. कारण विषय असा आहे सरपंच साहेब की बऱ्याच तीस चाळीस वर्षापासून हा रस्ता तुमचा प्रलंबित होता, बरोबर आहे?
हो, बरोबर.
तर आता तुम्ही मला पहिल्यांदा परवाला भेटलो आपण, बरोबर?
हो, बरोबर.
हा प्रश्न पहिल्यांदा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या कार्यालयात आला, बरोबर?
बरोबर.
त्यानुसार तुम्ही भेटल्यानंतर लगेच मी तुमचा मान सन्मान चहा पाणी पाजून लगेच जोशी साहेबांसोबत मिटिंग घालून दिली, बरोबर?
अगदी बरोबर.
नंतर मुंबईत मी फोन केला, मॅडम तिथे मीटिंग मध्ये होत्या, बरोबर आहे?
बरोबर आहे.
मॅडम मॅडमना मेसेज केला मी, पूर्ण तुमचे डॉक्युमेंट्स व्हॉट्सअप केले, मॅडमनी ओके म्हटलंय. या एक दीड महिन्याच्या दरम्यान आपण लवकरात लवकर तुमचा रस्त्याचा प्रश्न मार्गी लावू.
ठीक आहे,
म्हणजे आजपर्यंत आजपर्यंत जो तुमच्या सर्व गावातील सरपंचांना, ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना जो त्रास झाला होता त्याच्याबद्दल आम्ही माफी मागतो, कारण साहेबांकडे तर आता मंत्रिपद आलेलं आहे, पालकमंत्रीपद आलेलं आहे अमरावती जिल्ह्याचं. पण या एक दीड महिन्यामध्ये तुमचा प्रश्न आम्ही मार्गी लावू ही तुम्हाला आम्ही खात्री देतो.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
एकच फक्त विनंती आहे, एकच विनंती आहे तुम्हाला, एकच विनंती आहे तुम्हाला माझी की तुम्ही पालकमंत्री महोदयांच्या विनंतीचा मान ठेवून, आणि पालकमंत्री आपले खूप कार्यक्षम आहेत, सतत कामात राहतात, लोकांच्या मागण्या असो, लोकांचे प्रश्न असो, पटकन मार्गी लावतात. त्याचप्रमाणे तुमचा हा जो प्रश्न आहे एवढा दिवसांचा प्रलंबित वर्षाचा, तो पण लगेच मार्गी लावतील. त्यानुसार मी तुम्हाला विनंती करतो साहेबांतर्फे की तुमचा रास्ता रोको मागे घेण्यात यावा.
ठीक आहे साहेब, घेतला आम्ही मागे. धन्यवाद, आपले आभार व्यक्त.
धन्यवाद, धन्यवाद सरपंच साहेब, धन्यवाद, धन्यवाद सरपंच साहेब.
ठीक आहे, ओके.
तर माझं जे अधुरं राहिलं होतं ते ओ एस डी साहेबांनी सर्व तुम्हाला इत्थंभूत माहिती दिली आहे आणि मंजुरी होईल अशी भरपूर आता अपेक्षा निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे.
आपला जो दुसरा मुद्दा आहे तो आहे ग्रामीण भागातील जनतेकरता घरकुल आवास योजना. घरकुल आवास योजनेमध्ये सर अनेक असे प्रॉब्लेम आहे की आपणच आता बोलले की शहरीकरण आणि ग्रामीण भाग, शहरी आणि ग्रामीण भाग याच्यामध्ये कुठेतरी समानता पाहिजे. सध्या याच्यामध्ये विषमता आहे. म्हणजे शहरी भागाला घरकुलाचा जास्त पैसा मिळतो, ग्रामीण भागाला कमी मिळतो. वास्तविक आता शहरात विटांचे भाव तेच आहेत, लोखंडाचे भाव तेच आहेत, सिमेंटचे भाव तेच आहेत. मात्र असा दुजाभाव नको की ज्यामुळे ग्रामीण लोकांच्या मनात कुठेतरी असं एक समस्या पैदा होते की आपल्याला असं का, कारण की सर्व रेट सारखे आहेत आणि सर्व रेट सारखे असल्यानंतर जर समजा आपल्याला अशा गोष्टीपासून वंचित ठेवल्या जात असेल तर खऱ्या अर्थाने दोघांची शहरी आणि ग्रामीण दोघांनाही घरकुलामध्ये हे समान निधी द्यायला पाहिजे. या संदर्भात एक मत मी सर्व ग्रामीणच्या वतीने व्यक्त करतो. दुसरं असं की आता शासनाचा निर्णय झालेला आहे की रेती ही त्या घरकुलाला त्या त्या गावाच्या नदीपात्रातून द्यावी. तशा पाचशे सुद्धा महसूल विभागाकडून सध्या इश्यू झालेले आहे. मात्र प्रश्न कसा आहे की मी माझ्या गावचं उदाहरण घेऊन बोलतो, असं अनेक प्रश्न महाराष्ट्रात असू शकतात की कसबे गावांच्या भुलेश्वरी नदीच्या पाशेच दिलेल्या आहेत, पण कसबे गावांच्या भुलेश्वरी नदीमध्ये रेतीच नाही.
त्याच्यामुळे त्या घरकुल बांधणाऱ्यांचा हा खूप मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्नासाठी कुठेतरी जिथे कुठे रेती असेल ती त्या महसूल विभागाने चौकशी करून त्या पद्धतीने जर पासेस दिल्या तर त्या घरकुल लाभार्थ्याला कुठेतरी असं फिरावं लागत नाही. आधीच ते खूप गरीब लोक असतात की त्यांना घराचा प्रश्न असतो आणि जेवढ्या पासेससाठी त्यांना चार चार दहा आठ आठ दहा तुमच्या महसूल विभागाकडे चकरा मारावं लागते. हे कुठेतरी आपलं थांबलं पाहिजे की जेणेकरून त्या घरकुला करता तो चांगल्या पद्धतीनं मानसिक समाधान योग्य ठेवून आपलं काम करू शकेल. तिसरा माझा मुद्दा असा आहे की तो निधीची परिपूर्तता झाली पाहिजे. रेतीच्या संदर्भात हा विषय योग्य तऱ्हेनं हाताळला गेला पाहिजे. तिसरा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.